नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita miraj रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांवरून मतदारसंघातील वातावरण पेटले आहे. युवा नेते सुहास बाबर यांच्या मायणी ते miraj रस्त्यावरचे खड्डे मुजवण्याच्या मागणीनंतर मतदारसंघातील त्यांचे राजकीय विरोधक ॲडव्होकेट वैभव पाटील यांनीही याच रस्त्यावरील खड्डे, साईडपट्टी आणि अडथळा येणारी झाडी काढण्यासाठी मागणी केल्याचा दावा केल्याने बाबर पाटील संघर्ष पेटणार असल्याचे दिसते. मायणीपासून कवठे एकंदपर्यंत रस्त्यावर प्रचंड खड्डे असल्याने आपण राष्ट्रीय महामार्गाचे अभियंता मुधोळ यांना थेट फोन करून भेटण्यासाठी निघालो असता त्यांनी हे काम लवकरच होणार असल्याचे सांगितल्याने युवा नेते वैभव पाटील यांनी सदर रस्त्यावरील अडचण सांगितली. मतदारसंघातील एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक असणाऱ्या दोन्ही नेत्यांनी एकाच रस्त्यासाठी लक्ष घातल्याने मात्र विधानसभेसाठी दोन्ही गटात प्रचंड चुरस होणार एवढे मात्र नक्की. पाहूयात काय म्हणाले ते.
Sir, good afternoon.
Good afternoon, good afternoon. बोला.
हां सर, प्लीज सर, काय झालं होतं आम्हाला तो जो ह्याचा प्रश्न आहे ना, आमच्या मा मायणीपासून म्हणजे माहुली टू आमच्या मतदारसंघात जो आपला हा जो रस्ता जातोय Vita Sangli म्हणू आपण सर त्याला, किंवा बारामती रोड सर, त्या संदर्भात थोडं डिटेल माहिती सर पाहिजे होती म्हणून आपल्याला सर भेटायला यायचा असं विचार चालला होता.
Vita Vita. हं, हं.
काय स्टेटस आहे, काय झालंय सर?
काय झालंय? हां.
फार दुरावस्था आहे आता त्या रस्त्यात, तुम्हाला सगळे माहीत असेल सर पोझिशन.
नाही ना, आता आता सांगतो.
सर
Vita मायणी ते Vita जे आहे ते आपलं काम मंजूर झालंय.
सर
एकशे एकोणसत्तर कोटीचं आहे ते.
बरं सर. हां हां
ते कॉन्क्रीट होणार आहे. त्याचं टेंडर लाईव्ह आहे आता.
कॉन्क्रीट बरं सर.
हां, पण ते ते क्लब केले Satara च्या क्लब केले ते.
हां बरं बरं दोन्ही एकत्रित केलं आहे.
Satara चं एक पॅकेज आणि ते एक पॅकेज असं एकत्रित करून हां चारशे एकोणसत्तर कोटी, चारशे एकोणसत्तर की चारशे सत्तर कोटीचं असं पॅकेज आहे.
अच्छा सर. हां आसपास आहे. बरं. हां सर.
ते आता सध्या हां ते संद सध्या टेंडर लाईव्ह आहे.
सर पण ते किती किती रुंदीनं होणार सर?
आणि दहा मीटरनी कॉन्क्रीट.
दहा मीटरनी कॉन्क्रीट.
हां, कॉन्क्रीट कॉन्क्रीट
बरं सर, हां, कॉन्क्रीट होणार, दहा मीटरनी होणार तो.
हां हां.
हां सर.
आणि त्याच्या अलीकडचा जो पीस आहे म्हणजे विट्यापासून तासगाव तासगावपर्यंत आहे ना, हां, त्याच्यातले आहे ते कसं आहे, ते अजून त्याचं लँड ॲक्विजिशन प्रोसिजर बनवायची चालू आहे, कारण त्याच्यात रुंदी कमी आहे पुढं पुढं, त्यामुळे ते लँड ॲक्विजिशन लँड ॲक्विजिशन होऊन मग त्याचा प्रस्ताव होईल.
हां सर, विट्यापासून पुढे इकडे तासगावकडे किंवा बरं सर, हां हां, बरं सर. होय, अगदी बरोबर, अगदी अगदी हो सर. पुढे जाणार
आता ते हां, मग ते आता लँड ॲक्विजिशनचं प्रपोजल आम्ही सबमिट केलं आहे, पैसे मिळावे म्हणून शासनाला.
सर. बरं सर. सर नाही ॲक्च्युली तो किती किती मीटरनं सर आपण तो प्रपोज करतोय?
आणि तोपर्यंत तो आता आम्ही प्रपोज करतोय तो म्हणजे विट्यापासून ते कुमटा फाटा कुमटा फाटा तिथंपर्यंत फोर लेन, हां, तिथंपर्यंत फोर लेन करायचं असं आहे.
हां सर, कुमटे फाटा, अगदी बरोबर सर. काकडवाडी फाटा वगैरे जे म्हणतो आपण, फोर लेन करतोय. अच्छा, फार छान. हां सर, हां,
हां, आणि कुमट्यापासून आता ते टू लेन करायचं की फोर लेन करायचं याच्यात अजून थोडंसं ट्रॅफिक काउंटवर ते हां चाललं आहे, कारण तिकडं ट्रॅफिक कमी आहे ना तो मधनं म्हैसाळकडे.
चाललं चालेल. बरं सर. सर हो, तिथं मधला म्हैसाळकडे जाणार जो आपला काकडवाडी टू मिरजपर्यंत म्हैसाळ जाणार रोड सर.
हां हां, तो तो त्याच्यातनं थोडी रुंदी दहा मीटर करतील असा अंदाज आहे फोर लेनच्या ऐवजी, कारण तिकडे ट्रॅफिक कमी आहे आणि लँड ॲक्विजिशन होणार नाही, कारण तिकडं तिकडं विजय विजय विजयनगर विजयनगर आणि ते गाव आहेत ना, ते नाही तर मग सगळे उठूनच जातील, ती ती उठूनच जातील तीन चार गावं, त्यामुळे ते शक्यता कमी आहे.
हां सर. बरं सर, बरं सर, बरोबर. कमी आहे. हो, ते फार हे आहे सर, ते थोडंसं अडचणीचा विषय आहे तिथं. बरं, हां, अगदी. हां, फार थोडं विरोध होण्याची शक्यता आहे. होय सर. बरं सर. सर
मग ते जॉब यायला अजून वेळ आहे. मग त्याच्यासाठी आपल्याला आता मेंटेनन्सचा जॉब मिळाला आपल्याला विट्यापासून ते म्हैसाळपर्यंत हां मिळालेला आहे.
सर म्हैसाळपर्यंत मिळालेला आहे. बरं सर.
त्याचं टेंडर आता लाईव्ह आहे.
बरं सर.
चार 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 एक्क्याण्णवचं चार एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी चार कोटी एक्क्याऐंशी लाखाचं आहे मेंटेनन्सचं टेंडर लाईव्ह आहे आता.
बरं आहे. बरं सर, बरं सर. ते आता ते कधी म्हणजे त्याची प्रक्रिया पूर्ण होईल सर?
अठ्ठावीस अठ्ठावीस ह्या येत्या अठ्ठावीस तारखेला ओपनिंग आहे.
ह्या अठ्ठावीसपर्यंत सर. हां, तोच. कारण काय झालं सर, तोच पॅच आहे ना मध्ये आपण भरून दिला, आपण आम्ही विनंती केल्यानंतर आपण सगळ्यांनी.
नाही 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 होईल होईल.
हो सर, फार अडचणी. आणि सर दुसरं त्याच्यामध्ये
अठ्ठावीसला ओपन झालं ना की चार पाच दिवसात आपल्याला कॉन्ट्रॅक्टर कळेल लोवेस्ट कोण आहे.
सर प्लीज सर, त्याच्यामध्ये काय आहे दुसरं की साईड पट्ट्यांचा जो विषय आहे त्यातलं तर तो शिरगाव किंवा हे भाग आहेत ना सर, म्हणजे पानमळेवाडी शिरगाव हे जो परिसर आहे तिथं सर साईड पट्ट्या म्हणजे रस्ता झाला उंच आणि साईड पट्ट्या अगदी खालती आहेत आणि तिथे एक दोन तीन स्कूल सर जवळ आहेत रस्त्याला आणि त्यात तिथं फार अडचण होते आणि झाडं वाढलेलाच एक विषय होता सर तिथला, ते फार डिमांडिंग सर.
हां हां नाही नाही करले आम्ही. हां हां नाही ते निघता येईल निघेल त्याच्यात चार एक्क्याण्णव आहे, चार चार कोटी चार कोटी एक्क्याऐंशी लाख आहे, त्यामुळे होऊन जाईल, त्याच्यात काय फारसा असा विषय नाही.
सर ह्याच्यात होईल ना ते, या त्या मेंटेनन्सचा आपला आहे त्याच्यात होऊन जाईल. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. त्या त्या ह्याच्यात मग त्या पॅचेस असतील त्यावेळी सर जरा थोडंसं आपण पण आम्ही विनंती करेन सर, त्या तिथं कुठं शक्य असेल तिथं सर.
त्या त्याच्यात ना हां त्याच्यात आता मी बागवान साहेबांना सांगून ठेवतो, Meanwhile काम चालू झाल्यावर मग आपल्याशी
Sir please. हां, जरा थोडं तुम्ही जिथं शक्य म्हणजे जिथं जेन्युन आहे आणि जिथं खाली गाडी उतरायला संधीच नाही टू व्हीलर्स वगैरे एवढी जरी उपलब्ध करून गेली तर मग तर नंतर मग आपलं आपलं भूमी संपादन मोठं काम सर मी सांगेन तिथे सर.
हो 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 चालतंय चालतंय. मी बागवान साहेब बागवान साहेब म्हणून म्हणून डेप्युटी इंजिनियर आहे, त्यांचा नंबर मला वाटतं अतुलकडे पण आहे.
सर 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 आहे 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 सर, आहे आहे, करतो संपर्क सर प्लीज.
हां, अतुलला सांगून मग त्यांचा संपर्क साधला की होऊन जाईल. कारण एक तरी मला वाटतं फर्स्ट पहिला आठवडा लागेल, म्हणजे त्याच्यावर दुसरा आठवडा लागेल.
चालेल सर, असू दे, काय हरकत नाही, पण ते कुठंतरी ते टप्प्यात असेल तर आपल्याला काहीतरी लोकांना सांगता येतं बाबा हे चालू होतंय, करतायत, बोलतंय, बोलणं झालं वगैरे बोलता येईल सर.
त्याला काय झालं त्याला काय झालं मध्यवर्तीला आम्ही पाच सहा महिने मागं लागलो होतो, दिल्लीला गेलो होतो ते पाच सहा महिने.
Sir सर सर <laughs> बर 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 बरं झालं, चला काय हरकत नाही सर.
हे आले आता तीन दिवसापूर्वी मंजुरी आली ती.
दुसरं तर काही ठिकाणी सर पुलांवरती ते मध्ये एक फॅब्रिकेट करून दिलं तुम्ही टेम्पररी आम्हाला, त्या पा आपल्या लिंबाच्या लिंब गाव आहे तिथं उजव्या बाजूला एक दोनदा ॲक्सिडेंट झाले होते सर, आणि ॲक्सिडेंट झाल्यामुळे कठडे सगळे डॅमेज झाले होते.
आणि आम्ही टेंडर अगोदरच लाईन. हां, बरं. नाही, क्रॅश बॅरियर पण आम्ही काही क्रॅश बॅरियर पकडलेत आम्ही काही थोडे.
हां पकडले, बस बस, मग काय हरकत नाही. हे दोन चारच विषय होते सर प्रमुख तिथले, काय हरकत नाही सर.
येस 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 येस.
आपण घेतला असेल तिकडे तर होऊन जाईल सर.
आणि बागवान साहेब बागवान साहेबांना जरा बोलून घ्या.
सांगेन मी, काय असेल तर सूचना बोलतो सरांना मी, आपण बोलून ठेवा सर एकदा.
Yes yes yes.
हां okay sir, thank you, thank you very much sir, thank you, good day sir.
Okay.